नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र धर्मस्थळ यांच्या वतीनं निपाणी घटक 2 यांच्या सहकार्यानं बेडकिहाळ येथील सिद्धार्थनगर गोसावी गल्ली येथील तुळजाभवानी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी गावातील पारंपरिक श्री रेणुकादेवी मंदिराच्या उर्वरित कामासाठी श्री क्षेत्र धर्मस्थळ यांच्याकडून भवानी मंदिरास 1 लाख रुपये आणि पारंपरिक श्री रेणुका मंदिराच्या उर्वरित कामासाठी 50,000 रुपये असा धनादेश वितरण गुरुवार तारीख 1 ऑगस्ट रोजी सिद्धार्थनगर येथील तुळजाभवानी मंदिरात करण्यात आला. याप्रसंगी निपाणी विभागाचे क्षेत्र योजना अधिकारी मंजू नायक, पर्यवेक्षक सिद्धन्ना कट्टीकर, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, वक्कुटच्या अध्यक्षा अबेदा मुल्ला, कार्यकर्ती ज्योती कुराडे, सेवा प्रतिनिधी श्रीदेवी चौगले, सोनम भाट, तुळजा भवानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष जलाल गोसावी आणि रेणुका मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तातासाहेब केस्ते प्रमुख उपस्थितीत धनादेश वितरित करण्यात आले. श्री लक्ष्मी फोटो प्रतिमेचं पूजन महिलांच्या हस्ते करण्यात आले, तर मंजू नायक, शिवानंद बिजले, अशोकराव शिंदे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक अनिल गोसावी यांनी केले. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार दोन्ही मंदिर ट्रस्ट कमिटीच्या वतीनं करण्यात आला. या प्रसंगी योजना अधिकारी मंजू नायक, सिद्धांना कट्टीकर, शिवानंद बिजले, अबेदा मुल्ला यांच्या हस्ते 1 लाख रुपयांचा धनादेश वितरण तुळजाभवानी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष जलाल गोसावी, गणपा गोसावी तर सदस्यांकडे, तर रेणुका मंदिरासाठी आलेल्या 50,000चा धनादेश तात्यासाहेब केस्ते, प्रकाश मुद्दाई आणि सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. आणि या प्रसंगी योजना अधिकारी मंजू नायक यांनी धर्मस्थळ धर्मादायच्या वतीनं मंदिर जीर्णोद्धारासह वनीकरण, गरजूंना औषधोपचार, शैक्षणिक सहकार्य आणि ग्रामविकास योजना यांच्यासह इतर कार्यासाठी आर्थिक सहकार्य करण्यात येत असून त्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र याविषयी सविस्तरपणे माहिती करून दिली. तसेच यावेळी ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केस्ते, अबेदा मुल्ला, अशोक शिंदे, शौर्य घटक प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विलास थरकार, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, शिवाप्पा सुभेदार, संदीप ढंग, राजू कोडदेवर, कुमार पाटील, अण्णाप्पा शिंदे, बाळासाहेब मगदूम, भरत थरकार, एकनाथ डोमणे, अनिल पाटील, उत्तम समगे, कुमार भुई, सर्जेराव सोनवणे, रैतू गोसावी यांच्यासह शौर्य घटकाचे सदस्य, परिसरातील नागरिक आणि सेवा प्रतिनिधी यांच्यासह महिला उपस्थित होत्या. उमेश गोसावी यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.